पत्रोडे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर हेमंत चिमोटे यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अ, मा- माजी खासदार आनंदरावजी गुढे या सभेला यांनी संबोधित केलेलं आहे आणि आज त्यांच्याशी आपण थेट मुलाखत जाणून घेणार आहोत. भाऊ, या मेळघाट मतदारसंघाचे आपण घटक पक्ष आहे आणि या मेळघाट मतदारसंघातील अ, काय सांगणार आपण जनतेला?
कसं आहे, या महाविकास आघाडीचे उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी डॉक्टर हेमंत चिमोटे आहेत. आमची शिवसेनेची सगळी टीम म्हणजे मेळघाट पासून तर अचलपूरपर्यंत आमची मेळघाटचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे हेमंत चिमोटेच्या कामामध्ये गुंतलेले आहे. काही भाग हा दर्यापूर मतदारसंघात आहे. दर्यापूरमध्ये आमच्या गजानन लवटे उमेदवार आहे, त्यांच्याही प्रचारासाठी गुंतलेला आहे. आणि मला असं वाटते आज वातावरण पाहून की मेळघाटची आणि दर्यापूरच्या दोन्हीचे दोन्ही उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयी होणार आहेत.
भाऊ, एक प्रश्न अजून आहे की ब- बडनेरा मतदारसंघामध्ये आपल्यासोबत ब- म्हणजे बंडखोर आमदार प्रीतीताई बंड यांनी दावेदारी ठोकलेली आहे आणि त्या निवडणुकीला सामोरे जातात. मात्र जे जनतेचा कौल आहे ते अं, प्रीतीताई बंड यांच्या मागे जे प्रसार माध्यमातून येऊन राहिला की त्यांना प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल तुम्ही आप?
नाही, असं आहे की बंड कुटुंबांना शिवसेनेनं भरभरून दिलं. पंधरा वर्ष संजय बंड आमदार होते. त्यानंतर मत अं, तिवसा मतदारसंघात त्यांना उमेदवारी दिली, त्या ठिकाणी ते पराभूत झाले. त्यानंतर बडनेरा मतदारसंघात त्यांना उमेदवारी दिली, त्या ठिकाणी ते पराभूत झाले. त्या ते दिवंगत झाल्यानंतर त्यांची पत्नी प्रीती बंड यांना बडनेऱ्यातून उमेदवारी दिली, तेही मागच्या वर्षी सोळा हजार मतांना त्या ठिकाणी पराभूत झाले. आणि म्हणून पक्षानं विचार केला का आता आपण नवीन उमेदवाराला द्यावं. ज्या पक्षानं आपल्यावर एवढा मोठा विश्वास टाकलेला आहे त्या पक्षानं म्हटलं का तुम्ही थांबून जा, तर थांबून जायला पाहिजे, ही पक्षशिस्त आहे. मी पंधरा वर्ष खासदार होतो, मी बडनेऱ्यातून उमेदवारी मागू शकलो असतो, मी आणखी कुठून उमेदवारी मागू शकलो असतो, परंतु पक्षाने सांगितलं का पाहता तुम्ही पंधरा वर्ष खासदार आले, तुम्ही थांबा, नवीन कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, तर मी थांबलो आणि पक्षाचं काम करतोय. त्यांनीही या ठिकाणी थांबायला पाहिजे. आता जो काही कल आहे, कल आता निवडणुकीच्या नंतर माहीत पडेल कोणावर किती किती प्रकारचा कल आहे.
भाऊ, एक प्रश्न अजून आहे की अं, प्रीतीताई बंड यांची आम्ही मुलाखत घेतली होती आणि त्यांना एक प्रश्न केला होता की त्यांनी सांगितलं की उद्धव आपल्या बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो समोर लावून निवडणूक लढत आहेत आणि त्यांनी एक प्रश्न केला होता की बा बडनेरामध्ये बा- उद्धव बाळासाहेब ठाकरे जे हनुमान चालीसा वाचला होता त्यांच्या घरासामने नवनीत राणा आणि रवी यांना त्यांचा बदला घेण्यासाठी मी इथे उमेदवारी दाखल केलेली आहे. मात्र कुठेतरी रवी राणाला यांचा वाला फायदा होणार आहे.
नाही नाही, रवी राणाचा सपोर्ट आहे आता प्रीती बंडला.
रवी राणाला माहीत आहे का आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या एकट्या उमेदवाराला टक्कर देऊ शकत नाही आणि म्हणून बंडखोर उमेदवाराला खालून त्याला मदत करण्याची काम रवी राणा करतोय. आता रवी राणा ते निवडणूक हातात घेतली आहे, त्याला मताचं विभाजन करायचं आहे जेणेकरून स्वतःला निवडून यायचं आहे. हे प्रीतीताईने ओळखायला पाहिजे, हे प्रीतीताईने ओळखायला पाहिजे. आणि शेवटी पक्षाला त्यांना आणखी काहीतरी देतील, त्यांना लोकसभा आहे पुढे, त्याच्यानंतर त्यांना विधान परिषद आहे. पक्षात जर राहिलं तर काही ना काही मिळत राहते, त्याचा विचार केला पाहिजे. परंतु अशा प्रकारचं बंडखोरी करणं हे पक्षाच्या हिताचं नाही. रवी राणा जर निवडून आल्या तर त्याची त्याचं नुकसानाची जबाबदारी ही प्रीती बनवर जाईल.
भाऊ, दर्यापूर दर्यापूर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार तिच्यात बुंदेले बंडखोरी केली आहे आणि राज आपला जे रवी राणा यांनी अपक्ष उमेदवार स्वामी मानव उभा केला आणि एकीकडे शिंदेगट समोर जात आहे. काय सांगाल त्यांच्याविषयी?
कसं आहे, एवढा मोठा भारतीय जनता पक्ष आहे अखिल भारतीय पातळीवर, पण भारतीय जनता पक्षाचं एवढं मोठं काम अमरावतीत आहे, पण त्या ज्या भाजपनं भाजपचे कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतात त्यांना एक भाजपच्या कार्यकर्त्याला उमेदवारी देता आली हो. त्यांचा उमेदवार दर्यापुरात नाही, त्यांचा उमेदवार अमरावतीत नाही, त्यांचा उमेदवार बडनेरात नाही. एवढा मोठा अखिल भारतीय पक्ष आणि त्या राणा राणी राणा राणीनं काय काय प्रयोग केला त्या टरबुजावर काही समजतच नाही. त्या टरबुजाला त्याच्याशिवाय कोणी दिसतच नाही. हा, त्या टरबुजाला काही दिसतच नाही. एवढे लोक विरोधात जाते पण काही ते राजा राणीच दिसते. याचं गोड बंगाल मला काही समजून देणार काय आहे. हळूहळू उघडन, हळूहळू उघडन, परंतु राणाच्या वागणुकीनं जिल्ह्यामध्ये अराजकता माजते आहे.
आता मग शिवसेनेकडे काय आव्हान आहे आपलं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
हा, माझा आव्हान असा आहे, शिवसैनिकांनी जे अधिकृत उमेदवार आहे त्यांनाच मतं दिले पाहिजे.
भाऊ, बडनेरा मतदारसंघामध्ये तुषार भारती गेम चेंजर ठरणार का?
नाही, तुषार भारती मला वाटत नाही लढतीत आहे म्हणून. तुषार भारती लढतीत आहे असं मला वाटत नाही. हा, त्याला उमेदवारी मिळाली असती अधिकृत कमळाची तर मग काहीतरी झाला असता. आणि पक्षाला द्यायला पाहिजे होती, पक्षाला द्यायला पाहिजे होती. नाही दिली तर तुषार भारतीने थांबा लागत होतं,
तुम्हारे बच्चे कौन से
त्याने थांबा लागत होतं. मला वाटते अपक्ष उभं राहा म्हणून. हा, माय मत आहे, नाही असं आहे पत्रोमध्ये माय मत आहे, पण पक्ष अहिताचं काम आम्ही करत नाही.
गया है क्या? उसके
पक्षाने पक्षाला नुकसान होईल असं काम ANANT GUDHE करत नाही.
माजी आमदार ढाले पाटील सुद्धा प्रीतीताईच्या सोबत आहे.
आता त्यांना पक्षातून काढला आहे, नंतर पाहू काय.
सामने बैठे हुए हैं, क्या
त्यांच्या प्रचारासाठी इथं आलेले होते आणि त्या संदर्भात आपण त्यांची मुलाखत जाणून घेऊया. अहो, बच्चू भाऊन जे प्रहार पक्ष सोडून राजकुमार पटेल हे अ, दुसऱ्या पक्षात गेले होते, शिंदे गटात शिवसेनेत, आणि नंतर प्रहारमध्ये दाखल झाले. काय सांगा या निवडणुकी संदर्भात आपण?
हा विषय असा आहे, जे पहिले प्रहारमध्ये होते ते आमदार झाले, त्यानंतर आता आपलं आपण कसं करायचं त्यांना काही सुचलं नाही, म्हणून लगेच चार दिवसाच्या अंतरानं पक्ष बदल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पक्ष बदलता आला नाही, म्हणून पुन्हा प्रहारकडे आले आणि उभे राहिले. आता तो त्यांचा निर्णय आहे, ते कसे आले, काय आले, कसे नाही, हा काही विषय नाही. परंतु विषय असा आहे की महाविकास आघाडीचा जो उमेदवार इथं उभा आहे हा अतिशय उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि सज्जन उमेदवार आहे. एवढा मोठा एज्युकेटेड उमेदवार आजपर्यंत मेळघाटला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे जर या हेमंत चिमोटेला जर उमेदवारी दिली आणि लोकांनी जर निवडून दिलं तर उच्च शिक्षित उमेदवार आपल्याला मिळेल आणि लोकांची सेवा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ते करू शकतील आणि विधानसभेत सुद्धा चांगल्या प्रकारे आवाज उठू शकतील, कारण ते विद्वान आहेत, अभ्यासू आहेत. म्हणून माझं असं मत आहे, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या मिळून जो उमेदवार आहे हा उमेदवार या ठिकाणी निश्चित जास्तीत जास्त मतांनी विजयी राहणार नाही याची मला खात्री आहे.
ओके.
एकट्या मेळघाट विधानसभा मतदारसंघाची नाही, संघासाठी नाही, तर ही लढाई जी आहे ती देशाची.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर हेमंत चिमोटे यांच्या प्रचारासाठी तेलंगणाहून प्रभारी निरीक्षक ताई आलेले आहेत आणि ताईची मुलाखत आपण इथे जाणून घेणार आहे. अ, अ, दीदी, आप तेलंगाना से ऐसे निरीक्षक करके यहाँ पे आए हैं और इस चुनाव में किस तरह से आपका ये जो है डॉक्टर हेमंत चिमोटे है, किस तरह से आप ये चलेंगे और आपका प्रचार का मुद्दा क्या रहेगा?
भाव ऐसा है कि पिछले तीन महीने से हम यहाँ काम कर रहे हैं. हमें ये मौका आ, हमारे माननीय कांग्रेस प्रेसिडेंट मल्लिकार्जुन खड़गे साहब ने, राहुल गांधी जी ने, ऐसे ही के सी वेणुगोपाल साहब ने, इन सब ने दिया कि हमें एक बहुत अच्छा क्षेत्र अमरावती आ, जो है हमें आ, समझने को मिला हमें, उसके लिए हम बहुत आभारी हैं. इससे ज़्यादा मैं कुछ नहीं कहूँगी. थोड़े दिनों में चुनाव है, आपके सामने होगा रिजल्ट, किसने कितना काम किया, कैसा काम किया, क्या वादा किया, लोगों को क्या अच्छा लगा, उनको दिल को क्या छुआ, वो आपके सामने होगा.
महाराष्ट्र में इस समय में किसकी सरकार आएगी?
<laughs> प्रजा हमारे लिए भगवान समान है और वो जो प्रजा सोचेगी, जो समझेगी और जो वोट करेगी, वो हमको एक्सेप्टेबल है. Thank you.
Thank you ma'am.